नमस्कार. खबरबातच्या खास बातमध्ये मी विजय पवार आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, भारतीय परंपरेमध्ये आयुर्वेद उपचार पद्धती ही पारंपरिक उपचार पद्धती मानली जाते आणि कारण आयुर्वेद हा कधी सुरू झाला हे आम्ही सांगू शकत नाही आजही. जेव्हा आजच्यासारखे डॉक्टर उपलब्ध नव्हते त्यावेळेला झाडपाला किंवा जडीबुटी घेऊन लोक आयुर्वेदिक उपचार करून आपलं आरोग्य चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करत होते किंवा तशा पद्धतीची तज्ज्ञ त्यावेळेला निर्माण झाले होते. पण हीच आयुर्वेदिक उपचार पद्धती आजही टिकवून ठेवणारी अशी माणसं समाजामध्ये आहेत. आज गल्लीबोळामध्ये भरपूर डॉक्टर झालेले आहेत, तरीसुद्धा आयुर्वेद प्रेम करणारे, आयुर्वेदाचा प्रसार करणारे आणि प्रचार करणारे लोक आपल्या आजूबाजूला दिसून येतात. आज आपल्याकडे आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत पनवेलचे मनोहर सदाशिव पटवर्धन सर, जे MSc आहेत आणि आयुर्वेदामध्ये म्हणजे आयुर्वेदाचा त्यांचा छंद आहे, त्यातून त्यांनी गेली 50 वर्ष हे आयुर्वेदावरती कार्य करतायत, काम करतायत, औषधं उपलब्ध करून देत आहेत. आपण आज त्यांच्याशी याचबाबत चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आमच्या या कार्यक्रमामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय.
नमस्कार.
गेली 50 वर्ष तुम्ही हे आयुर्वेद हा एक शब्द घेऊन तुम्ही जगत आहात, त्याच्यावरती प्रेम करत आहात. तुम्ही आता मला छंद म्हणून सांगितलं, आवड म्हणून सांगितलं आणि एक प्रेम आहे त्याच्यातून, कारण छंद असतो तो प्रेमच असतो आणि हे करत आहात तुम्ही. तर तुमच्या ह्या आयुर्वेद कार्याची सुरुवात कशी झाली?
आयुर्वेदामध्ये आमची तिसरी पिढी. आमच्या वडिलांचे आजोबा हे एका प्रसिद्ध कारखान्याचे वितरक होते मराठवाड्याचे.
बरं.
त्याच्यानंतर आमच्या वडिलांनी 1945 साली दादरमध्ये पटवर्धन ब्रदर्स म्हणून आयुर्वेदाचं वितरण केंद्र चालू केलं. म्हणजे मला शाळेत किंवा कळायला लागल्यापासून त्या काउंटरवरती मी लहानाचा मोठा झालो आहे. आणि ह्याचं आज 50 वर्षानंतर मागे वळून बघताना एक असं जाणवतं की सामान्य माणसाला खरी गरज काय आहे आणि ती आयुर्वेदिक इंडस्ट्रीमध्ये आली पाहिजे या ध्यासापोटी 1979 साली आपण व्यवसायाला सुरुवात केली.
बरं बरं. व्यवसायाला सुरुवात करत असतानाच तुम्हाला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलं असेल. निश्चितपणे कोणताही व्यवसाय आम्ही जेव्हा स्वीकारतो, करण्याचा प्रयत्न करतो, या अडचणी समोर असतातच. आणि त्याचबरोबर बरेचसे डॉक्टर्स जे MBBS आलेले आहेत किंवा त्या जी उपचार पद्धती वेगळ्या पद्धतीची उपचार पद्धती देत आहेत, रासायनिक उपचार पद्धती देत आहेत, तर त्यांच्याशी ही स्पर्धा म्हणता येणार नाही, पण त्यांच्याशी तुलना करत असताना तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये कोणकोणत्या अडचणी आल्या, हा व्यवसाय 50 वर्ष पुढे घेऊन जात असताना?
मी जेव्हा 79 साली सुरुवात केली तेव्हा मुंबईमध्ये कावळीची प्रचंड प्रमाणात साथ आली.
बरं.
तर त्याच्यामध्ये आमच्या दादरच्या दुकानामध्ये आमचे वडील काही 4 औषधांचं मिश्रण द्यायचे. त्याच्यामध्ये मी स्वतः केमिस्ट्रीचा
विद्यार्थी.
विद्यार्थी, ग्रॅज्युएट असल्यामुळे माझ्या असं लक्षात आलं की त्यातल्या काही गोष्टी या कॉमन होत्या आणि काही अनकॉमन होत्या. मग वडिलांशी चर्चा करून ह्यातल्या ज्या कॉमन गोष्टी आहेत त्या डिलीट करून जेवढ्या अनकॉमन आहेत त्या एकत्र करून आपल्याला इकॉनॉमिकली व्हायबल असं काही औषध बनवता येईल का याच्याबद्दल आम्ही चर्चा करत होतो. आणि त्यातनं PAT Pharmaceuticals ही संकल्पना निर्माण झाली आणि त्याचं पहिलं औषध म्हणजे आमचं लिव्हस्प्लिन सिरप. त्यावेळेस आयुर्वेदिक डॉक्टरांची संख्या खूप कमी होती, पण वसंतदादांच्या चळवळीच्या माध्यमातनं महाराष्ट्रामध्ये 70, 80, 90 या 20 वर्षामध्ये प्रचंड आयुर्वेदिक कॉलेजेसची संख्या वाढली आणि त्याचा फायदा आयुर्वेदाला झाला. आयुर्वेद व्यासपीठ म्हणून जी संघप्रणीत शाखा आहे त्यांनी ज्या आयुर्वेदाचा विस्तार केला त्यांनी ह्या वैद्यांना एक प्रकारचा ताठ कणा मिळाला, पाठिंबा मिळाला.
बरं, पाठिंबा मिळाला,
आणि त्यामुळे 70s 80sमध्ये जे BMS किंवा BSAM होतं त्यावेळेस ते BSAM सुद्धा मिश्र पद्धतीनं प्रॅक्टिस करत होते.
बरं
म्हणजे ॲलोपॅथिक पण करत होते, आयुर्वेदिक पण करत होते.
बरं.
ते ह्या चळवळीमुळे शुद्ध आयुर्वेदाकडे सुरुवात झाली
अच्छा, मग शुद्ध झाले असं म्हणायचं आपण, बरोबर ना?
असं म्हणता येईल, शुद्ध झाली.
शुद्ध झाले ते.
आणि त्याच्यानंतर मग सरकारनी पण तो मुद्दा उचलून धरला आणि ज्या पॅथीचा डॉक्टर त्या पॅथीची प्रॅक्टिस असा नियम आल्यामुळे नकळत तो कायद्याचा बंधनामध्ये आल्यामुळे आयुर्वेदिक औषधं वापरणाऱ्या वैद्यांची संख्या वाढली.
बरं, बंधनामध्ये अडकला.
नॅचरली उपचार वाढला, उपचार वाढला म्हणून पेशंट वाढले, पेशंट वाढले म्हणून पुन्हा औषधं वाढली.
बरं.
ह्या सगळ्या पूरक चळवळीमध्ये अर्थातच काही कायद्याच्या सापशिडी निर्माण झाल्या.
आणि त्या आमच्यासारख्या उद्योजकांना काही प्रमाणात पूरक आणि काही प्रमाणात मारक.
बरं
मारक ह्याचा अर्थ एक आम्ही निर्माते आहोत, सरकारी नियम पाळणं हे आमचं बंधन आहे आणि जे मेंटली मी स्वतःसुद्धा मान्य करतो. मारक आम्हाला एवढंच वाटतं की त्या औषधाच्या MRP वाढतात, किंमत वाढते. मी स्वतः काउंटरवरती सर्व औषधं विकत असल्यामुळं त्या किमती आम्हाला काही काही वेळा आपण अवास्तव घेतोय असं धारणा व्हायला लागली.
बरं बरं हां हां हां
ही औषधं महाग जात आहेत अशी धारणा जनमानसात हे होत असताना पुन्हा मी अंतर्मुख होऊन थोडासा अभ्यास करून याच्याकडे वळलो आणि मग माझ्या असं लक्षात आलं की आयुर्वेदामध्ये अतिशय सुंदर पद्धतीच्या औषधांची निर्मिती करता येईल अशी संख्या आहे, ज्याच्यामध्ये एक
बरं. म्हणजे या वेळेला तुमच्यातला संशोधक जागा झाला असं म्हणायला आपल्याला वाव आहे.
बरोबर बरोबर याच्यामध्ये एक साधं उदाहरण आपण पित्ताचं जर घेतलं तर पित्तावरती शंखभस्म जे अत्यंत स्वस्त आहे, त्याच्यामध्ये प्रवाळभस्म पण पित्तावर चालतं जे मध्यमवर्गीयांना आहे, आणि मौक्तिक भस्म जे थोडं महाग आहे, जे मध्यमवर्गीयाला परवडणार नाही पण श्रीमंत अफोर्ड करू शकतात, असे 3 स्तराची औषधं ही उपलब्ध आहेत.
बरोबर. बरं
याचं अजून जेव्हा मी हे केलं तेव्हा मग हा एक झाला प्रकार. पण संपूर्ण जेव्हा तुम्हाला एक लाईफस्टाईल कव्हर करायची असते गरिबांची, मध्यमवर्गीयांची किंवा श्रीमंतांची, तर त्याला एक 50-60 औषधाचा गट निर्माण होणं गरजेचं आहे.
बरं बरोबर बरोबर.
म्हणून मी अजून स्कॅनिंग केलं तर माझ्या असं लक्षात आलं की मोठे मोठे वैद्यसुद्धा चूर्णाची प्रॅक्टिस करतात. मग मी त्यांच्याशी मुलाखत करताना माझ्या असं लक्षात, ते म्हणाले अहो आम्ही किती महाग दिली तरी त्यांना परवडलं पाहिजे, आणि त्या माध्यमातनं त्यांची चूर्ण ही अवेलेबल आहे.
चूर्ण कशी तयार करायची? बरोबर.
मग ही चूर्ण घेऊन आपण 50-60 औषधं करू शकतो का?
हं, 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 हं.
आणि त्या पद्धतीनं मी सुरुवात केली. एक साधं उदाहरण देतो, किडनी स्टोनवरती आमचं युरोपॅटचं चूर्ण उपलब्ध आहे. ते चूर्ण 35-40 रुपयात एका 10वीच्या विद्यार्थ्याची शनिवारी आली होती तिची आई, सोमवारी तिची 10वीची परीक्षा होती आणि मुलगी तडफडत होती आणि अनफॉर्च्युनेटली त्यावेळेस पनवेलचे बरेचसे डॉक्टर आउट ऑफ स्टेशन होते.
हं, हं. बरं बरं.
मी आले, ओळखीचे असल्यामुळे त्या माझ्याकडे आल्या, काका काय करता येईल आपल्याला असं म्हटल्यावरती मी म्हटलं बाबा मी औषध देईन पण त्याची ठामपणे गॅरंटी सोमवारचं टार्गेट तुम्ही मला देतात तेवढं मी तुम्हाला कमिट नाही करू शकत, पण देऊन बघून ते पूरकच होईल, तुम्ही द्या.
हं, हं, हं. तातडीने मी तुम्हाला कमिटमेंट करू शकत.
ते चूर्ण आम्ही एक एक चमचा 3 वेळा घ्यायला सांगितलं आणि त्यांच्या नशिबानं किंवा त्यांनी ज्या देवाची साधना केली असेल त्याला यश म्हणून त्या मुलीचा दुसऱ्या दिवशी 12 mmचा खडा पडला.
बरं. वा.
आणि फक्त 35 रुपयामध्ये 12 mmचा खडा पडू शकतो या माझ्या कन्सेप्टला एक दुजोरा मिळाला
म्हणजे तुम्हाला ठाम विश्वास झाला तुमच्या या कन्सेप्टबद्दल की होऊ शकतं, आपण बदलू शकतो काहीतरी.
की हे होऊ शकतं, हे होऊ शकतं. दुसरा एक अनुभव मला आला, महाडमध्ये डॉक्टर आहेत एक, त्यांच्याकडे आमचा MR call करून गेला होता आणि आमचं जे ल्युस्प्लिन आहे ते दिलेलं होतं. 3 ते 4 महिन्याचं बाळ होतं आणि पूर्ण त्याची स्प्लीन एनलार्ज झालेली होती आणि बाळ अशा स्थितीत होतं की ते कोम्यात जाईल.
बरं बरं बरं. अगदी शेवटच्या स्टेपला झालं
आणि महाडमधनं आपण जे बोलतोय ती घटना महाडमध्ये होती.
महाडमधले.
डॉक्टरनी त्या बाळाला तपासलं आणि ते म्हणाले आत्ता वाजले 12:30, मी जेवून घेतो. आणि त्यांची आर्थिक परिस्थिती अजिबात नव्हती, आदिवासी मुलगा होता त्यामुळे. तर म्हणे आपल्याला बाळाला मुंबईला शिफ्ट करावं लागेल, तर मी वाहन व्यवस्था करतो. त्यांना हेही माहिती होतं की ती वाहन व्यवस्था त्यांनाच करावी लागणार आहे.
बरं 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 बरं.
कमिटेड डॉक्टर होते ते, लाहोटी म्हणून डॉक्टर होते, ते कमिटेड होते. तर तोपर्यंत ते ल्युस्प्लिनचं सॅम्पल आमच्या काउंटरवरती पडलेलं होतं. ते त्यांनी सांगितलं मी जेवून येतो आणि वाहन व्यवस्था करतो, तोपर्यंत ह्यातलं एक एक चमचा औषध या बाळाला दर 1 तासाने दे.
देत राहा.
आणि त्या कंपाऊंडरला सांगितलं काय होतंय तेवढा मला फोन कर.
बरं.
त्यांनी एक चमचा दिलं, 1 तासाच्या आत जे बाळ असं ताठ झालेलं होतं संपूर्ण, तर त्याला खळखळून लघवी झाली, लघवी झाली आणि शी झाली थोडीशी, आणि त्यामुळे बाळाच्या हालचालीला सुरुवात झाली.
नॉर्मल व्हायला लागलं. बरं बरं बरं. सुरुवात झाली.
आणि त्यांनी यांनी कंपाऊंडरनी कळवलं डॉक्टरना असं असं झालं आणि बाळ आता एकदम हे नाही पण बरं आहे, ठीक आहे म्हणून मी येतो. तोपर्यंत डॉक्टर आले. डॉक्टर म्हणाले हेच चालू ठेवू. आणि त्याला सांगितलं तुझ्या नशिबाने मुंबईला आता जायची गरज नाही, हे आपण इथेच ठेवू बाळ.
गरज नाही आहे. बरं बरं.
आणि केवळ त्या ल्युस्प्लिननी त्या बाळाला पूर्ण बरं झालं. 1 महिना त्या बाळाला औषध चालू होतं.
हं, हं.
त्याच्यानंतर त्या विक्री प्रतिनिधीला डॉक्टरनी फोन करून बोलवून घेतलं आणि त्याला सांगितलं जोपर्यंत मी प्रॅक्टिस करतोय तोपर्यंत हे औषध तू चालू ठेवायचं, फक्त उपलब्धी सांगायचीस मला, माझा या औषधावर विश्वास बसलाय.
बोलून घेतलं. बरं, वा.
चांगली औषधं आणि गरिबांना किंवा श्रीमंतांना पेशंटना प्रभाव निर्माण करणारी जर औषधं असतील तर तिथे सगळे अडथळे कसे दूर होतात याचं एक उत्तम उदाहरण आहे.
काका, सर तुम्ही म्हणजे हे अडचणींच्या बरोबरच तुम्ही उपाय कशा पद्धतीने आणि विश्वास कशा पद्धतीने सार्थ झाला हे आपल्या तुम्ही प्रखरपणे सांगितलं नाही. त्या आठवणी सांगत असताना तुम्ही एवढे भावूक झालेला होतात की ह्या आठवणीतून एखाद्या उपचार पद्धतीवरती आम्ही का विश्वास ठेवतो आणि का प्रेम करतो आणि का विश्वास ठेवायला पाहिजे हे त्यातून आपल्याला समोर येत आहे. आपण थोडंसं थांबूया. मित्रांनो, उपचार पद्धती, आयुर्वेदिक उपचार पद्धती आपण अजून जाणून घेणार आहोत. बऱ्याच गोष्टी माझ्याकडे विचारण्यासारख्या आहेत. त्या अगोदर घेऊया छोटीशी विश्रांती.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause TJSB का नया है ये magic Transapp app. Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
पोटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणींची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
ब्रेकनंतर खबरबातच्या खास बातमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय. आज आपण चर्चा करतो आयुर्वेदावरती आणि माझ्यासोबत आहेत पॅट फार्मास्युटिकलचे मालक सर्वे सर्वा विश्वस्त मनोहर पटवर्धन सर. सर, मला सांगा की आयुर्वेद उपचार पद्धती तुम्ही गेली 50 वर्ष राबवताय, त्याचे औषधे निर्माण करताय, लोकांपर्यंत पोहोचवताय. पण आज जर आपण पाहिलं तर आयुर्वेदाबरोबरच ॲलोपॅथिक जी उपचार पद्धती आहे तितकीच जोरदार सुरू आहे, अनेक डॉक्टर निर्माण होत आहेत. आणि हे करत असताना मग आयुर्वेद उपचार पद्धतीने ॲलोपॅथिक उपचार पद्धती याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
तीन फरक वाटतात याच्यामध्ये. मुख्यत्वे म्हणजे ॲलोपॅथी ही सिम्टोमॅटिक आहे, म्हणजे लक्षणांवर उपचार करते, आणि आयुर्वेद हे लक्षणांबरोबरच मुळामध्ये जाऊन त्याचा रोगाचे रिपेअरिंग कसं करता येईल, दुरुस्ती कशी करता येईल हे बघते.
बरं
आता हे करत असताना त्याला वेळ लागतो, त्याची कॉस्ट ऑफ ट्रीटमेंट वाढते आणि त्यामुळे मग प्रश्न निर्माण होतो की कॉस्ट इफेक्टिव्हनेस ट्रीटमेंटचा कसा होईल.
बरं
आणि त्या कॉस्ट इफेक्टिव्हनेस हेच तर आमच्या संपूर्ण व्यापाराचं कळीचा मुद्दा म्हणता येईल असा आहे की लोकांना ती औषधं, लोकांना आवड आहे त्याबद्दल, लोकांना त्याच्याबद्दल प्रेम आहे, लोक घेत आहेत, त्यांना गुण येतोय.
गणित म्हणाल, कळीचा मुद्दा,
पण विषय जेव्हा खिशाचा येतो तेव्हा ते काही काही वेळा अवघडलं जातं आणि मग त्याला फाटा मिळून पुन्हा ॲलोपॅथीकडे जातात.
परवडत नाही. मग तातडीने कोणते उपचार आपल्याला होऊ शकतात असा विचार केला जातो का?
तातडीनं होणारे उपचार पद्धती तर आहेतच. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की 12 तासात जर एखादा मुतखडा पडू शकतो किंवा एक 6 महिन्याचं बाळ जर कोम्यामध्ये जात असताना आपण परत आणू शकतो, असे जर काही दाखले आपल्याला मिळत असतील तर उपचार पद्धती ही नक्कीच इफेक्टिव्ह आहे, प्रॉम्प्ट इफेक्टिव्ह आहे.
हो हो, पडू शकतो.
प्रश्न आहे त्याचा कॉस्ट इफेक्टिव्हनेस करण्याचा.
बर.
आणि त्या कॉस्ट इफेक्टिव्हनेस करताना जे मगाशी म्हटलं असं गरीब नवाज सिरीज, CM series आणि GN series, माझ्या डोक्यामध्ये हे सगळं विचार,
बर. ही सूत्र काय आहेत? गरीब नवाज, CM आणि
हां, याच्यामध्ये माझ्या मगाशी जसं सांगितलं मी की आयुर्वेदामध्ये तिन्ही प्रकारच्या लाईफस्टाईलची औषध पद्धती आहे, तर तोच मुद्दा पुढे मी एलॅबरेट करत गेलो आणि मला एक खजिना सापडल्यासारखं आनंद झाला म्हणेन मी. एन्जॉय केली मी ती संपूर्ण संकल्पना की ज्याच्यामध्ये 40 ते 50 औषधं आमची गरीब नवाज सिरीज म्हणून, किंवा ज्याला गरीब नवाज हे थोडं लागेल माणसाला म्हणून आम्ही good medicine,
बर,
GN series, good nature series, हां, अगदी जी साधारण 60-70 रुपयापर्यंत मिळू शकतील अशी औषध शृंखला आहे ती.
म्हणजे अगदी सामान्य माणसाला ती परवडू शकेल, जी औषधं उपलब्ध मिळू शकते.
दुसरा आहे कॉमन मॅन सिरीज किंवा creative series, CM creative medicine series, आणि तिसरं आहे राजा महाराजा सिरीज किंवा रेअर मेडिसिन सिरीज. आणि ही सगळी महाग औषधं आहेत ज्याच्यामध्ये सुवर्ण, मौक्तिक, मकरध्वज, गुग्गुळ, शिलाजीत हे सगळं घेतलेलं आहे.
बर,
आता जेव्हा आयुर्वेद संपूर्ण जगभर पसरतोय तेव्हा त्याच्यामध्ये जगभराची जी फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन आहेत त्यांचाही विचार करायला पाहिजे.
बरोबर.
तिथे हेवी मेटलचा विषय येतो, हेवी मेटल तिथे ॲक्सेप्ट होत नाही.
बरं.
आणि आपल्याकडे तर संपूर्ण भस्म, नंतर शिलाजीत, गुगुळ या सारखी जी औषधं आहेत ती तिथे मान्य होत नाही.
बरं.
मग त्यातनं संपूर्ण एक हर्बल सिरीज डेव्हलप केली आम्ही, जवळजवळ 15-16 औषधांची ती हर्बल सिरीज आहे. आणि पुढे आमचे चिरंजीवांच्या समोर ते टार्गेट आहे की त्यांनी एक्सपोर्ट करता ही सिरीज आम्ही तयार करतो.
सर, मला एक सांगा की आज आयुर्वेदिक उपचार पद्धती जी जेव्हा वैद्यांना आम्ही सांगतोय त्यावेळेला ती कशा पद्धतीने समजून द्यायला पाहिजे? कारण बऱ्याच वेळेला असं होतं की मराठीतून शिक्षण केले सगळ्यांनी, पण आम्हाला उपचार पद्धती सांगत असताना, लोकांना समजून देत असताना किंवा हे करत असताना ते इंग्रजीतून सांगण्याचा प्रयत्न केला जातो. तुम्हाला काय वाटतं याविषयी?
याविषयी मला खूप प्रामुख्याने असं वाटलं की जेव्हा मी 1980च्या त्या मराठी चळवळीच्या काळामध्ये हे काम करत असताना, वैद्यांना भेटत असताना, सुरुवातीच्या काळात जेव्हा बऱ्याचशा कंपन्या या इंग्रजीचा वापर करून वैद्यांना किंवा मेडिकल स्टोअरना भेटत होत्या. प्रश्न असा आला निर्माण की वैद्य जे आहेत त्यांचं शिक्षण संपूर्णपणे मराठी किंवा हिंदीत, संस्कृतमध्ये झालेलं असतं आणि ह्याच्यात एवढे प्रभावी शब्द आणि प्रभावी पणे ते मांडता येत असताना आपण इंग्रजीचा अवडंबर का करावं, हा मला सतत प्रश्न पडला.
बर बर हां
आणि त्यामुळे मला एक थोडंसं धाडस म्हणता येईल असं करावं असं वाटलं की महाराष्ट्रामध्ये पहिली मराठी व्हिज्युअल एड जी आमचा प्रतिनिधी डॉक्टरांकडे घेऊन जातो आणि त्यांना मराठी पद्धतीनं समजावून सांगतो.
बर अच्छा,
आणि हे संपूर्णपणे
मराठीतून
अख्ख्या आयुर्वेदिक इंडस्ट्रीमध्ये राज्यभाषेत सांगणारी आयुर्वेदातली PAT PHARMACEUTICALS ही पहिली कंपनी कदाचित असण्याची शक्यता आहे असं मला वाटतं आणि त्यानुसार हे संपूर्ण मांडले गेलेलं आहे.
नक्कीच. बर, औषध निर्मितीमध्ये तुम्ही स्वतः संशोधन करताय असं तुम्ही मगाशी म्हणालात, तर कोणत्या कोणत्या प्रकारची औषधे आणि किती औषधं तुम्ही निर्माण केली आहेत? हे 50 वर्षाच्या कार्यकालामध्ये तुम्हाला तुमच्या हातून अशी कोणकोणती चांगली औषधं निर्माण झाली?
हे बघा, माणूस म्हटला की त्याला 5 गोष्टींची गरज असते: रोगप्रतिकार शक्ती, सौंदर्य, बुद्धी, मनसंतुलन आणि शक्ती. हे आजच्या काळाची गरज आहे आणि त्याच्यावर काम करणारी जी औषधं आहेत ती चिरकाल टिकणार आहेत.
बर बर
ती करत असताना त्याचा कॉस्ट इफेक्टिव्हनेस आणि साईड इफेक्ट्स या दोन गोष्टींचं जर आपण व्यवस्थित मॅनेजमेंट केली किंवा व्यवस्थापन केलं तर ही लोकांना परवडणारी आणि लोकांना गुणकारक अशी औषधं मिळू शकतात.
बर
हे मला जाणवल्यावरती WHO, world health ऑर्गनायझेशनच्या निरीक्षणानुसार प्रत्येक तिसरा भारतीय हा ॲमिबिक आहे, म्हणजे अमांशजन्य आहे.
बर
अमांशजन्य म्हणजे थोडंसं मी तुम्हाला ऐकायला किंवा याला वाईट वाटेल, पण संडासला चिकट होणं, थोडं थोडं होणं, नंतर खाल्ल्या खाल्ल्या संडासची भावना होणं, असे ज्या कॉमन सिमटम्स मला काउंटरवरती किंवा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना जाणवलं.
हो, सांगा सांगा. बरं. बरं.
आणि त्यावेळेस हा रिपोर्ट माझ्या वाचनात आला आणि त्यातनं आम्हाला ॲमिपॅट नावाचं औषध निर्माण झालं. प्रत्येक तिसरा भारतीय अमांशजन्य आहे. तसं अजून वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा रिपोर्ट, आमचं निरीक्षण, ह्याच्यातनं प्रत्येक दुसरा भारतीय हा ॲसिडिक आहे.
बरं.
प्रत्येक दुसऱ्या माणसाला ॲसिडिटीचा त्रास हा होतच असतो. मग त्याला कुठलं औषध आहे? आधी आयुर्वेदात औषधं नव्हती का? तर होती, पण ती कोणीही प्रभावीपणे मांडत नव्हतं. PAT Pharmaceuticals ही अशी कंपनी आहे की ज्यांनी अल्सीपॅट हे पित्तावरचं, आम्लपित्तावरचं औषध पहिल्यांदी जाहिरात आणि टीव्हीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवलं.
बरं.
आणि विश्वास ठेवा, त्याच्यानंतर जेलुसिल सारख्या कंपन्यांना वाटायला लागलं की आपण पण आता डॉक्टर प्रिस्क्रिप्शनपेक्षा ह्या मार्ग सोपा आणि लोकोपयोगी आहे, म्हणून त्यांनीसुद्धा याची जाहिरात सुरू केली.
बरं. बरं.
अशा पद्धतीनं तिसरा विषय येतो मनसंतुलनाचा. जो जो लोकांना म्हणजे अगदी KG to PG आणि रिटायरमेंटपर्यंत माणसाच्या उपलब्ध सहनशक्तीपेक्षा त्याच्यावर ताण जास्त दिसतो आणि त्याच्यातनं अनेक रोग आणि अनेक सामाजिक गुन्हेसुद्धा निर्माण होतात. कोणीही जाणीवपूर्वक चोर नसतो, कोणीही जाणीवपूर्वक, आता जाणीवपूर्वक कोणीही तिखट खात नसतो.
बरोबर.
कित्येकदा मला स्वतःला अनुभव आहे की 50-50 हजार रुपये खिशात असायचे, पण मला चांगलं जेवण मिळायचं नाही.
मिळत नाही. परिस्थितीनुसार आपल्याला
कुठलंही जेवण हे तिखट म्हणजे तरी कट असं असलेलंच मिळायचं आणि ते माझ्या प्रकृतीला पूरक नव्हतं, मला त्रास व्हायचा त्याचा.
घातक होतं. बरं.
आणि त्यातनं मग माझ्या लक्षात आलं की अल्सीपॅटचा गरज वाटली आम्हाला. आणि नंतर मग अजून काम करत असताना TV आले समाजामध्ये, नंतर समाजातली माध्यमं, मोबाईल आणि नको तेवढे, नको त्या वयात नको तेवढा समाज संसर्ग म्हणेन मी त्याला झाला.
बरं, तो झाला.
ज्या वयात ज्या गोष्टी कळायला नकोत त्या
त्या कळायला लागल्या.
म्हणजे समजायलाच लागल्या किंवा त्यांच्या कानावर आदळत होत्या आणि याच्यातनं मनसंतुलन बिघडतंय असं मला जाणवलं.
बरोबर.
याच्याकरता एका बाजूनी नर्वोपॅटसारखं औषध आम्हाला सुचवावं असं वाटलं समाजाला, आणि दुसऱ्या बाजूनं आयुर्वेदामध्ये टॉनिक म्हणजे सेक्स टॉनिक अशी एक कल्पना होती.
बरं. बर. हं, हं, हं.
मग सेक्स न वाढवता 8 तास, 40 नंतर 50 नंतर साधारणपणे ह्या औषधांची गरज नसते, फक्त मी 8 तास काम करू शकलो पाहिजे, मला थकवा येता कामा नये, अशा पद्धतीच्या औषधाची गरज आहे.
हं, हं.
तर त्याचा शोध घेत असताना मला ओजस्रोत हाताला लागलं आणि ओजस्रोत हे असं औषध होतं की जे नॉन सेक्स टॉनिक आहे, तुमची 8 तास काम करण्याची क्रयशक्ती वाढवतं.
बर. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे समाजाला घडवायचं आहे या भूमिकेतनं आपण अशी औषधं तयार करत गेलेली.
निर्माण केलेली आहेत आणि ह्यासाठी तुम्ही 50 वर्षामध्ये निश्चितपणे खूप मोठे परिश्रम घेतलेले आहेत आणि ही औषधं आज समाजासमोर तुम्ही, रुग्णांसमोर तुम्ही ठेवताय. आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे आता जातोय आणि शेवटाकडे जात असताना मला तुम्हाला सांगायचं आहे किंवा विचारायचं आहे की प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल की आयुर्वेद उपचार पद्धती तुम्ही का स्वीकारावी, तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल ह्या उपचार पद्धतीबद्दल?
नाही हो, माझं तर असं म्हणणं आहे की प्रेक्षकांनी पूर्ण समजून घेतलेला आयुर्वेद. आम्हा निर्मात्यांची ही जबाबदारी आहे की त्यांना उपयुक्त, त्यांना परवडणारी औषधं आम्ही निर्माण केली पाहिजेत.
बरं,
लोकांना शहाणं करण्यापेक्षा आम्ही शहाणं होणं गरजेचं आहे आणि ज्यातनं खऱ्या अर्थानं चांगली, लोकांना परवडणारी दर्जेदार औषधं निर्माण करू आणि हाच आमचा PAT Pharmaceuticals म्हणून ध्यास आहे.
आम्ही शहाणं व्हावं. बरं बरं बरं. आणि जाता जाता छोटाच प्रश्न विचारतोय की आज जाहिरातीविषयी तुम्ही मगाशी तुम्ही एक प्रश्न केला होता की टीव्हीवरती ज्या जाहिराती येत आहेत, विविध औषधांच्या जाहिराती येतात, तर आयुर्वेदाच्या जाहिराती किती असतात त्याच्यामध्ये आणि त्याचा परिणाम, जाहिरातीचा परिणाम या आयुर्वेद उपचार पद्धतीवरती काय होतोय किंवा होऊ शकतो का?
जाहिरातीला तर आम्ही नक्की कमी पडतोय, म्हणून तर आमची निर्माते अजून स्टॉक एक्सचेंजपर्यंत पोचलेले नाहीत.
बर
वर्ष झाली 100, वर्ष झाली 150, पण स्टॉक एक्सचेंजला त्यांचं लिस्टिंग कुठं आहे?
बर
लिस्टिंग आहे पण एक्सपोर्ट कुठं आहे?
बर.
एक्सपोर्ट आहे तर त्याचं गव्हर्मेंट मान्यता कुठं आहे? आज दुर्दैवानं आयुर्वेदिक खातं हे रामदेव बाबा आणि मोदी सरकारमुळे पहिल्यांदा आयुष नावाचं डिपार्टमेंट तयार झालेलं आहे आणि त्याचा फायदा आम्ही निर्मात्यांनी घेऊन समाजोपयोगी कामं ही झाली पाहिजेत, चांगली औषधं निर्माण झाली पाहिजेत, याच ध्यासाने आम्ही काम करतो.
तयार झालं, बरोबर. सर, तुम्ही इथपर्यंत आलात आणि खरोखर खूप छान माहिती दिलीत या आयुर्वेदाविषयी आणि त्यातून निश्चितपणे आयुर्वेद वेदाकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा, जरी गरीब असतील, मध्यम असतील किंवा श्रीमंत असतील, तरीसुद्धा आयुर्वेदाकडे पाहत असताना आम्ही कोणत्या दृष्टीने पाहिलं पाहिजे, पैशाचा किती विचार करावा आणि आमच्या आरोग्याचा किती विचार करावा, हे प्रत्येकाने ठरवणं गरजेचं आहे. खूप सुंदररित्या तुम्ही सगळं समजावून सांगितलं, त्याबद्दल तुमचं खासबातमध्ये खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, अशाच पद्धतीने काही विचारवंत, काही व्यक्ती, काही समाजशील संस्था चांगलं काम समाजामध्ये करतायत, तर तुमच्या कामाची माहिती जर समाजापर्यंत पोहोचवायची असेल, लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर निश्चितपणे आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध आहोत. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
तर मग पुन्हा भेटूया नवीन व्यक्ती नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.